वीज पडून दुर्दैवी मृत्यू बिरदोले गावातील रोशन कालेकर याचा अपघाती मृत्यू कर्जत तालुक्यातील बिरदोले गावात एक हृदयद्रावक घटना घडली आहे रोशन कचरू कालेकर वय सत्तावीस या तरुणाचा अंगावर वीज पडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे सतत सुरू असलेल्या पावसामुळे उल्हास नदीला अचानक पूर आला होता शेतीचे नुकसान किती झाले हे पाहण्यासाठी रोशन आपल्या शेतात गेला असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे मेरळ कळंब रस्त्यालगत असलेल्या बिरदोले गावच्या मागील बाजूने वाहणाऱ्या उल्हास नदीला रात्रीच्या ढकफुटी सदृश्य पावसामुळे अचानक पूर आला पाटे विजांचा लगलकाट आणि गडगडाट यामध्ये गावकऱ्यांची झोप मोड झाली होती त्याचवेळी रोशनने आपल्या शेतीची पाणी करण्यासाठी सकाळी सात वाजता छत्री घेऊन घरातून प्रयाण केले आकाशात अजूनही विजा चमकत असतानाच आणि वातावरणात भीतीचे सावट असतानाच रोशन शेतात पोचला मात्र सकाळी साडेसातच्या सुमारास त्याच्यावर वीज कोसळली विजेच्या तीव्रतेमुळे तो तिथल्या तिथेच कोसळला आघात होता की त्याच्या अंगावर गंभीर भाजल्या आहेत घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तत्काळ नेरळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधला मात्र पूर असल्यामुळे नेरळच्या पोलीस अधिकाऱ्यांना तवडे पुलाद्वारे घटनास्थळी पोहोचावे लागले पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी नेरळ आरोग्य केंद्रात पाठवण्यात आला आहे दुपारी तीन वाजता बिरदोले गावात शोकाकुल वातावरणात रोशन कालेकर याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले अविवाहित असलेल्या रोशनच्या अचानक अच्चा निधनामुळे संपूर्ण गावावर आणि परिसरावर शोककळा पसरली आहे या दुर्दैवी घटनेमुळे निसर्गाच्या लहरीपणाची पुन्हा एकदा जाणीव झाली असून अशा हवामानात विशेष काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे मुंबई डेडलाईन ट्वेंटी फोरसाठी नितीन पारधी कर्जत आणि बातम्या पाहण्यासाठी गुगल वरती जाऊन डब्ल्यू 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 डॉट मुंबई डेडलाईन ट्वेंटी फोर डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला भेट द्या त्याचबरोबर युट्यूब वरती जाऊन मुंबई डेडलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा सबस्क्राईब हे बटन दाबा आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला ला क्लिक करा